पोट बांधलेली उभी राह.
हा रा करा उभं उभं करा, या लवकर.
या इकडे, ये लवकर. काय नाही माई माय झाली हो तू. आता जमलं. मी बरोबर जोडी लावतो ना. इरिगेशन टू कोरडवाहू, सोनी और मोनी की है जोडी. या भारतात बंधुभाव.
नित्य वसू दे
देवरती असादे
हे सर्व पंथ संप्रदाय.
हे सर्व आजी, तुले देणं आवडते की घेणं? तुले कोणाले दान देणं आवडते की घेणं आवडते?
दान देना.
मग देतोय हातानं.
द्या टाळ्या.
तिकडे समोर बघा, समोर पहा, समोर
समोर पहा, त्या आजीला समोर पाहिला.
आणि हिच्या नातीले रजिस्टर देतो. नाही तू तुले राहू दे मायवर. किती हुशार आहे. जय गुरु जय माय.
हा
आभारी आहो. काय आडनाव?
कूलर कर.
कुलरकर. या बाईले साडी दिली, तुला काही नाराजी आहे का आई? आई विलम
माया विश्वात नाही, आई विन माया विश्वात नाही.
बसा. म्या जाणून तुम्हाला दिली. त्या आजीची कंडिशन चांगली आहे.
तुका धावतील सगळे, तुका धावतील सगळे, दुःखाला ती आई, आई विन माया विश्वात नाही, आई विन माया विश्वात नाही.
म्या स्वातंत्र्य, समता, बंधुता, म्या बाबासाहेबाचं संविधान मिळवलं. म्या अरे ते त्या आजीजवळ फेकू नको.
हाताचा पाळणा केला नेत्राचा दिवा, घेई कुशीत आपल्या तानुल्याचा जीवा.
ते तुले म्या काय साठी दिलं? काय साठी दिलं?
हो गोड गावनी अंगाई, हो
अबे याच्याजवळ बसू नको ना, सळेल कांद्या.
गोड गावनी अंगाई, बाळा झोके दे, आई विन माया विश्वात नाही.
तू ये ये ये. त्याच्याजवळ बसू नको ना, त्याच्या दारूचा वास नाही येत का तुला? अरे चांगल्या माणसाच्या, चांगल्या मित्राच्या संबंधात राय, कल्याण होईन. दे शंभर याले. तू म्या तुले थैली काय साठी दिली? मग त्याले उरावर पाहिजे ना त्याच्या. अरे जो प्यार से नहीं सुनता होगा, दिलदार के लिए दिलदार है. तुकडोजी महाराज सांगतात, दिलदार के लिए दिलदार है हम और दुश्मन के लिए तलवार है हम.
वार आहे.
त्या मले सांग, इथं दहा हजार लोक आहेत. या दहा हजार लोक आहेत, आजच्या कीर्तनात सत्यानाश कोण करून राहिलं?
हा
बोल, सांग.
हा माईकमध्ये बोल, माईकमध्ये बोल ना.
हा, माईक मध्ये.
हा
मग तरी तुले लाज नाही वाटत त्याच्याजवळ बसत तू? तो सळेल कांदा आहे, बंद गाव खराब करते.
<laughs> बाकीचे दूर झाले आता.
आता एकट्यालेच पाळलं त्याले.
बाकी
असा माणूस एकटा पडते बाया हो. गाव करे ते रावणा करे. गावा संगरा सुशील भाऊला धन्यवाद देतो. माजी उपसरपंच, माजी सरपंच, सर्वे पोलीस पाटील, सर्वांना धन्यवाद देतो की आपलं गाव मोठं चांगलं आहे. इथं याला जाऊ दे घे मग.
हा
आणि कीर्तन संपल्यावर पुस्तकं नेजो. याच्यात थांब ना बे,
आहे.
नाही तुम्ही उठू नका. ते मंगापासून उठून राहिले, तुला उचलाले, तुला असं उचललं की तुझ्या अंगात ताकदच नाही ना. पण ते जाणून यासाठी नाही उठलं, तुले मांग पडद्याच्या मांग नेलं, लाताळलं की तुही आपोआप उतरून जाते. तू कधी मरतले का यायचं मार खाऊन, म्हणून मी तुले उठून नाही देऊन राहिलो, तू मरताच. म्हणून पतिव्रतेच्या मांग लागू नको. सज्जनाले त्रास देशील, रावणाचे हाल झाले. तू कुठं काढला बेले का? थोडासा काय इस्टेट तुझ्याजवळ, तू मारल्यासारखा करून राहिला, किती त्रास देऊन राहिला रे तू. बरं तुला कोणीच माणूस का म्हणत नाही? जाऊ द्या, कावरलं त्या कावरल्या कुत्र्याच्या मागं लागलं, ते कुत्रं चावलं की माणूसही मरते. हे असं आहे. म्हणून शांत बस बाळा. अजूनही उतरली नाही काय रे? कोण्या कंपनीची मारली रे ते? हा घे बेटा, हे शंभर रुपये, आणि या शंभराचे नंतर पुस्तकं नेजो. बाबू हे पुस्तकं कल्याण करतीन, दारू कल्याण करीन काय? तुकडोजी महाराज लिहितात.
कुत्र्या परी गती दारूवाल्या जी जी जी, कुत्र्या परी गती दारूवाल्या जी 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 जी.
म्हणून भावांनो मला दारू दे. अरे तुम्हाला दाखवू काय, ज्या बाईचा नवरा दारू पिऊन मेला तिनं उभं राहा. राय बाई, यायला लाजा वाटू दे जरा. किती बायका मारता हो तुम्ही वेलतूरच्या, किती बायका विधवा करता बे बेवळे हो.
त्या राहिल्या माग समोर.
राहिली काय आई?
हो
हा हो.
या आई एक मिनिट, त्रास होऊ दे पण येईल तर तोंड फोडू दे मला पेणार आहे.
येऊन जा, थोडी जागा द्या, येऊ येऊ द्या,
या दोघी असतील तर दोघी या, मले साळी देऊन ग्रामपंचायत कडून सत्कार करू दे बापा.
थोडी जागा मोकळी करा, येऊ द्या.
बर राहू दे, लय टाइम लागेल. दोघी जणी आहेत काय?
एक एकट्या एक
एकच आहे काय? हा, हे वेलतूर मध्ये एकच.
हा आता
अरे किती बायका विधवा केल्या या उभा राहीन कुत्र्या पारी.
हा गती दारूवाल्या जी जी जी, कुत्र्या परी गती दारूवाल्या.
म्हणून माझ्या
जी जी जी.
वडिलाचे होते जे धन, या दारूच्या पायी सर्वनाश झाला.
धन हा
म्हणून आता या बाईची काय गलती आहे? त्या काकूचा मालक दारूत गेला. अरे एक बाई नाही, अजून शंभर बाया आहेत वेलतुरात. वडिलाचे होते जे धन,
वडिलाचे होते ते धन, हा वडिलाचे होते ते धन बसला गमावून, बसला गमावून.
बसला गमावून,
हात नाही पैसा खर्चायला, हात नाही पैसा खर्चायला,
हाती नाही पैसा खर्चायला, हाती नाही पैसा खर्चायला, मुलं बाळ त्याला.
तोडती मुलं बाळ. काय गलती मला सांगा, त्या माईचं किती वर्ष झाले आई?
सात वर्ष झाले.
सात. मुलं बाळ किती?
एक मुलगा, तीन मुली.
तीन मुली, एक मुलगा, चार. इस्टेट किती आहे?
काहीच नाही,
अरे बाप, काहीच नाही.
काहीच नाही.
सांगा त्या माऊलीनं काय करो. पाचशे रुपये दे रे. या ताईच्या मुला मुली आपले लेटर बुक वया घ्यायचो, दुसरं तर आम्ही देऊ नाही शकत. साडीची काही गरज नाही. पारे पेनाळे हो, तुमच्या मायच्या दुधात दारू टाकणं बंद करावे. अबे तुमच्या मायच्या दुधाचा अपमान करू नका रे. अरे किती बायका विधवा करता, एखाद्या बाईनं राहणं उभी जिचा नवरा दारू पिऊन मेला. या माय सांगा किती कमी वयात गेले रे बाबा,
येऊन जा या.
किती दुःख आहे. या बाईचा सत्कार करायला येतो. अरे सांगा बरं राजा, दारू पिऊन मायले मारी जवा माझा.
मायले मारी डाबा माझा बाप, थर थर कापे अन लागे दिले थाप.
म्हणून भावांनो,
कसायाच्या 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 दावणीले बांधली गाया,
बांधली जशी गाय, या गाईची काय गलती आहे, या माईची काय गलती आहे?
तिच्यामध्ये दिसते माझी माया, दिसते माझी माया.
म्हणून बाबा जुमदेव परमात्मा एक महाराज की म्हणून बाबा जुमदेवाचं काम करणारे मला आवडतात.
जय.
मी तुकडोजी बाबाचं काम करतो. माझ्या कीर्तनात आतापर्यंत पाच हजार लोकांनी दारू सोडली. मला सांगा, ह्या निष्पाप मावल्या आहेत ना, तिचं त्या बाईचं वय किती आहे सांगा. काय गुन्हा केला? आणि तुम्ही लोक तुम्ही लोक म्हणता विधवा बाया अपशकुनी आहेत, त्या माईची
बाई त्यांच्याकडे
पस्तीस पस्तीस.
गलती आहे का? बाई अजूनही लहान लेकरू झालं की तुम विधवा बायाले म्हणजे हलकट समजतात.
समोर नोट.
खोटं बोलतो मग तुमची गलती आहे का हे?
नाही नाही.
असं आहे माय साडी दे.
त्या ताईला किती वर्ष आले? म्हणजे
किती वर्ष झाले तुमच्या मालकाले?
बारा महिने.
बारा महिने झाले. मुलं बाळ
दोन मुलं, एक मुलगी.
तुमच्या भागात नाही रे, दोन तीन चार पाच, काही काही अक्कल वापरूनच नाही राहिले. अरे रामाले दोनच लेकरं होते, भगवान बुद्धाले एकच होता राहुल.
रामाले दोन होते, इकडे झालं तीनच्या वरच चॅनल आहे. म्हणून जरा लक्षात घ्या, जे नवीन टीम आहे. आता मले दोन नाती आहेत, मा मुलगा डॉक्टर आहे, माझी सून लेक्चरर आहे, दोनच नाती, the end. काय करता माणसाईले तकलीफ आहे का बे बाहेरपणाचं? तुम्हाला काय तकलीफ आहे? तुम्ही तर रेडीच आहात. दे, तुम्ही या ताईचा सत्कार करा.
तिकडे बा.